नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो आणि खूप दिवसांनी मी तुम्हाला भेटतेय त्याबद्दल मला खूप छान वाटतंय आणि तुम्हाला सुद्धा छान वाटत असेल, माहितीच आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलेलं असेल की आजचा व्हिडिओ हा कोणता असणार आहे. तर तुम्हाला खरंच सांगू का, हा व्हिडिओ मला खूप दिवसांपूर्वी शेअर करायचा होता, पण एखादी गोष्ट आपण जेव्हा नवीन नवीन करतो तेव्हा एकाच गोष्टीकडे कॉन्सन्ट्रेट केलेलं खूप बरं असतं. त्याचं कारण म्हणजे दोन्ही गोष्टींवर जर म्हणजे म्हण आहे, दोन्ही दगडांवर पाय ठेवून आपल्याला एक गोष्ट साध्य करता येत नाही. त्याचप्रमाणे मला व्हिडिओ आणि जे माझं चालू केलेलं काही काम असेल ते दोन्ही मिळून मला एखादी गोष्ट साध्य करता येणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे मी व्हिडिओचं काम थोडं मागे ठेवलं आणि माझं जे काम मी चालू केलं त्याच्यावरच मी कॉन्सन्ट्रेट केलं. तर मग त्याचमुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकले नव्हते. तर हा व्हिडिओ कोणता आहे, तर मी गेल्या सहा महिन्यापासून माझं बेबी सिटिंग म्हणजेच माझं डे केअर चालू केलेलं आहे आणि ते मला तुमच्यासोबत कितीतरी दिवसांपासून, कितीतरी महिन्यांपासून मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण बिझी शेड्यूलमुळे ते मला नाही करता आलं. परंतु आता दिवाळीच्या सुट्ट्या वगैरे आता चालू झाल्या, त्याच्यामुळे मी म्हटलं की यावेळेस तरी दिवाळीच्या मुहूर्तावर मला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. आणि त्याचबरोबर माझं बेबी सिटिंग, माझं बेबी डे केअर ह्याच्याबद्दलची माहिती तु-, सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून माझ्या आसपासची जी लहान मुलं असतील, ज्यांना गरज असेल त्यांना माझा हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना ही काय म्हणू शकतो आपण, त्यांना त्या ते माझ्या संपर्कात येतील. तर चला मी तुम्हाला माझं बेबी डे केअर दाखवते. सुरुवात आहे त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. जर काही चुकलं असेल तर मला नक्कीच कमेंट करा. काही बदल त्यामध्ये करायला पाहिजे असेल तर तोही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. परंतु जर समजा नवीनच सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला चांगलं वाटलं तर प्रामाणिकपणे तुम्ही तेही मला त्याच्या त्या, त्यामध्ये सुद्धा मला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्या. तर चला मी तुम्हाला माझं baby day care, baby sitting हे सगळं पूर्ण दाखवणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझा हा टेबल आहे आणि तिथे मी बाकी म्हणजे ट्युशन घेते, तर ट्युशनचं सगळं सामान वगैरे हे सगळं असतं. त्यानंतर हा आपला स्पेस आहे जिथे की मुलांना खेळायला वगैरे, इतकी मोठं नाही आहे पण ठीक आहे, जिथे मी थोडेफार स्टिकर्स वगैरे लावलेले आहेत जेणेकरून मुलांना रोज रोज दिसून मग ते त्यांना शिकताना म्हणजे लवकरात लवकर शिकतात वगैरे. त्याच्यामुळे हे उंचीचं एक मी लावलेलं आहे. त्यानंतर दिवाळी सेलिब्रेशन केलेलं होतं, ॲक्टिव्हिटीज घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये हे कंदील ड्रॉ करून घेतले होते मी. त्याचबरोबर हे कंदील बनवूनसुद्धा घेतले होते आणि मुलांना तेवढ्याच ॲक्टिव्हिटीज वगैरे झाल्या की म्हणजे त्यांना खूप बरं वाटतं. तर मग इथे हा आपला खालचा स्पेस आहे. त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते ते म्हणजे किचन. तर किचनमध्ये सुद्धा ज्या गोष्टी महत्त्वाच्या असतात त्या गोष्टी सगळ्याच मी ठेवलेल्या आहेत, जेणेकरून काही जेवण बनवायचं असेल किंवा काही तर ह्या सगळ्या गोष्टी मी अवेलेबल करून ठेवते. खाली ज्या मुलांना खेळायचं असतं त्या मुलांसाठी ह्याच्यामध्ये खेळणी आहेत, जेणेकरून इथल्या इथे खेळायला भेटतं त्यांना. त्यानंतर मग इथे एक वॉशरूम आहे, जिथे म्हणजे इथे जर खेळत असतील तर इथल्या मुलांना वॉशरूमला जाता यावं म्हणून. त्यानंतर आपण जाणार आहोत ते म्हणजे वरच्या रूममध्ये. तर सगळ्यांना असं वाटतं की वरची रूम आहे त्याच्यामुळे सेफ्टी वगैरे काही आहे की नाही, तर इथे मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत आणि सेफ्टी घेताना अगदीच लहान मुलांजवळ आमच्या वरती एक माणूस असतं आणि खाली एक माणूस असतं, त्याच्यामुळे त्याची काळजीच करू नाही शकत. प्लस सेफ्टी डोअरसुद्धा आहेत जेणेकरून मुलांना बाहेर येता येत नाही. तुम्हाला मी दाखवेनच की सेफ्टी डोअर, की जेणेकरून जर आम आम्ही जरी नसू, आणि असं कधी होतच नाही की आम्ही नसतो, आम्ही जरी नसलो तरीसुद्धा सेफ्टी डोअर असल्यामुळे मुलं बाहेर येऊ शकत नाही आणि असं कधी होणारच नाही की आम्ही त्यांच्यासोबत नसू, कारण आमची ती काळजी घेण्याचं आमचं कामच आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत सदैव असतोच, म्हणजे कंटिन्यू असतो त्यांच्यासोबत. चला दाखवते मी. आता इथून वर येताना बाळ जर आलं तर इथून बाहेर येऊ शकतं, म्हणून मग इथे सेफ्टी डोअर आहे जेणेकरून त्या बाळाला बाहेर जाता येणार नाही. हे एक रूम आहे जेणेकरून त्याला म्हणजे त्याला डोअरसुद्धा आहे, आतमधलं मूल बाहेर येऊ शकत नाही. त्यानंतर इथे बेड आहे त्यांच्यासाठी झोपण्यासाठी वगैरे. लहान मुलांना वरती आम्ही झोपवतच नाही, पण असंच बसण्यासाठी वगैरे हा बेड आहे. त्यानंतर इथे आहे प्ले टाईम करण्यासाठी हे घसरगुंडी एक आहे आणि त्याच्या खाली हा मॅट वगैरे आम्ही सगळं त्याची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून मूल घसरगुंडीवरून घसरलं तरी ह्या मॅटवर घसरणार. त्यानंतर इथे खेळणी आहेत, खेळणी खूपशी खेळणी आहेत पण ती कपाटाच्या आतमध्ये आम्ही ठेवली आहेत. ही बाहेर मुलांनी जितकी काढली आहेत ती आता मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर हे कबड आहे, हे कबड कशासाठी ठेवले आहेत तर मुलां जी डेकेअरची मुलं असतात त्यांना दिवसभरासाठी त्यांचे कपडे वगैरे हे सगळं असतं, मग त्याच्यामुळे हे कबड आहेत की जेणेकरून प्रत्येकाचे प्रत्येकाला वेगवेगळी कप कप्पे भेटावेत म्हणून मी इथे तीन कबड आणलेत, जेणेकरून मिक्स होऊ नयेत म्हणून. अशा प्रकारे वरच्या रूममध्ये व्यवस्था केलेली आहे आणि सेफ्टीसुद्धा आहे. मुलांना, लहान मुलांना खेळण्यासाठी त्यांचा दिवस जा म्हणजे दिवस पूर्ण जाण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजची गरज असते आणि त्या ॲक्टिव्हिटीजसाठी मी सुद्धा वेगवेगळी खेळणी म्हणा, वेगवेगळं सगळंच काही घेऊन ठेवलेलं आहे, जेणेकरून ते मूल बोर होऊ नये. त्यानंतर लहान मुलांचं असतं ते म्हणजे वॉशरूम. तर इथे सुद्धा वॉशरूम आहे, जेणेकरून त्यांना जर वरती असतील आणि वरसुद्धा जायचं असेल वॉशरूमला तर हे वॉशरूम आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे इथे अजून एक गॅलरी आहे आणि ह्या गॅलरीमध्ये सुद्धा मुलांना खूप कंटाळा आला किंवा आता पावसां पावसाचे दिवस होते, त्या पावसाच्या दिवसामध्ये त्यांना बाहेर बघायचं असतं किंवा छान छान सगळं हवा वगैरे येते, तर आम्ही इथे घेऊन येतो, जे त्यांना खूप छान वाटतं. इथे आम्ही थोडी झाडं वगैरे लावलेली आहेत आणि मुलांना छान वाटावं म्हणून मग आम्ही इथे घेऊन येतो. आणि इथे सुद्धा छान स्पेस आहे, इथे सुद्धा बेड वगैरे आहे. अशा प्रकारे हे आमचं छोटंसं सुरुवात केअर आहे. कोणते कोणते ॲक्टिव्हिटीज लागतात त्यासाठी हा टायमर आहे. अशी खूपशी खेळणी छोटी छोटी मी घेतलेली आहेत. हे खूप छान आहे, मला खूप आवडतं. ह्याच्यामध्ये आपण मोबाईलचा वापर टाळू शकतो, जेणेकरून आपण एका मिनटाचा वगैरे टाईम लावतो तो ह्याच्यामध्ये आपण म्हणजे करू शकतो. हे आपलं डे केअर नवीनच सुरुवात आहे आणि अशा प्रकारे सगळं मॅनेज केलेलं आहे. तर सगळेच कामाला जातात आणि हल्लीच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये असं झालं आहे की दोघांनाही जॉबची गरज असते आणि दोघांनाही जॉब करायचा आहे, तर लहान मुलांना कुठे ठेवायचं? महत्त्वाचं म्हणजे हे ह्या सगळ्या गोष्टी माझ्या स्वतःसोबत झाल्यानंतर मला जेव्हा कळालं तेव्हाच मी जेव्हा जॉबला जायची तेव्हाच मला असं वाटायचं की मी जर माझ्या जॉबनंतर मी जर कोणता काम जर चॉईस करेन तर हे असेल, कारण त्या सगळ्या गोष्टी मी स्वतः सहन केलेल्या आहेत. म्हणजे असं नाही व्हायचं की मला कोणाजवळ म्हणजे मी बेबी सिटिंगला वगैरे मी दुसऱ्यांजवळ ठेवून गेली आहे, पण मला जेव्हा माझ्याच मम्मी पप्पांजवळ मी ठेवून जायची तेव्हा त्यांना कधी कधी कुठे बाहेर वगैरे जायचं असायचं किंवा सगळ्याच गोष्टी असतात, पण त्या गोष्टी मॅनेज करताना मला असं खूपदा प्रॉब्लेम्स व्हायचे. आणि खरंच म्हणजे त्यासाठी त्या सगळ्या गोष्टी दुसऱ्यांना सहन म्हणजे कर म्हणजे माणूस काय म्हणतं, दोन पैसे दिले तर चालेल पण माझं मूल हे व्यवस्थित राहिलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे विषय पैशांचा नसतो, तर विषय हा असतो की विश्वासाने आपलं मूल कुठे व्यवस्थित राहील आणि व्यवस्थित राहिल्यानंतर त्याला कसं सूट होईल सगळ्या गोष्टी आणि त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी कशा होतील. डे केअरचा ॲड्रेस कुठे आहे तुम्ही म्हणाल तर भांडूपमध्ये आल्यानंतर नॅशनल स्कूल आहे. नॅशनल स्कूलच्या बाजूलाच आपलं डे केअर आहे. डे केअरचं नाव आहे Wonders daycare आहे. पुन्हा एकदा नाव सांगते, Wonders daycare and tuition म्हणून आपल्या डे केअरचं नाव आहे, बेबी सिटिंगचं नाव आहे. आता भांडूपच्या म्हणजे बाजूच्या सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांना तिथे येणं पॉसिबल नाही होणार, पण भांडूपमधल्या भांडूपमध्ये जे लोक राहतात त्यांना नक्कीच त्या सुविध म्हणजे त्याचा त्या सुविधेचा लाभ नक्कीच घेऊ शकतात पॅरेंट्स. ज्या म्हणजे जे पॅरेंट्स ऑफिसला जातात आणि लहान मुलांना ठेवायचं असेल तर नक्कीच त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. नॅशनल स्कूलच्या बाजूलाच आहे. दुसरी गोष्ट आपल्या इथे कोणत्या कोणत्या गोष्टी, आता लहान मुलं आहेत त्यांना सकाळी म्हणजे साधारण जर साधारणतः जर समजा नऊ वाजता वगैरे मूल आलं तर ते आल्यानंतर एक अकरा वाजता वगैरे त्यांना काही खायचं वगैरे असेल तर खायला दिलं जातं.
म्हणजे जेव्हा मूल सकाळी आपल्याकडे येतं त्यावेळेस
ते सगळ्याच मुलांबरोबर असं नसतं, काही मुलं घरी पण खाऊन येतात, त्याच्यामुळे मग जबरदस्ती नसते नसते ज्यांना खायचं असतं त्यांना दिलं जातं. नंतर त्यानंतर एक वाजता त्यांचं जेवण होतं. त्यानंतर जेवल्यानंतर एक अर्धा तास त्यांना थोडंसं खेळायला आपलं इकडे म्हणजे थोडं इकडे तिकडे करायला दिलं जातं आणि दीड वाजेपर्यंत त्यांचा नॅप टाइम होतो, तो म्हणजे स्लीपिंग टाइम. स्लीपिंग टाइम असतो तो म्हणजे दोन तासाचा. आता दीड वाजता झोपले की अडीच साडेतीन पर्यंत ते उठतात. साडेतीन वाजता उठल्यानंतर फ्रेश आम्ही फूड करतो त्यांना, हातपाय तोंड धुवून वगैरे. त्यांचे खूप लहान मुलं असतील तर त्यांचे कपडे वगैरे चेंज करावे लागतात, डायपर वगैरे असतात, सगळ्याच गोष्टी लहान मुलांच्या येतात, ते सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे केल्या जातात साडेतीन वाजता उठल्यानंतर. आणि त्यानंतर ते सगळ्या त्या गोष्टी करतात, ते त्यानंतर मग त्यांचं ऍक्टिव्हिटी टाइम असतो.
फ्रेश होतात.
खूप लहान मुलं असतात त्यांना नॉर्मल असं खेळवलं जातं. जी नॉर्मल पाच वर्षाच्या वरची मुलं असतात, जी म्हणजे चार वर्षाची मुलंही खेळतात वगैरे, ज्यांना कळायला लागतं, ज्यांना एबीसीडी कळते, ज्यांना वन टू कळतं, ह्या सगळ्या म्हणजे कसं असतं सगळ्याच त्या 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 वयाच्या मुलांना सगळंच कळतं असं नाहीये. तर त्यांच्या त्यांच्या माइंडनुसार ती मुलं कशी खेळतात किंवा त्यांच्या स्वतः म्हणजे जसं लहान मुलांच्या प्रत्येक म्हणजे प्रत्येकावर ते डिपेंड आहे, तर त्यांच्यानुसार ऍक्टिव्हिटीज घेतल्या जातात. आणि जी मोठी मुलं असतात, अगदीच पाच ते सात वर्षानंतरची मुलं असतात, त्यांचा अभ्यास म्हणजे अगदी junior K G, senior K G, नर्सरीची जी मुलं असतात त्यांचा मग तो स्टडी टाइम असतो, मग तो त्यांचा five to seven study time असतो. ट्युशन सुद्धा असतात त्यावेळेस. आजूबाजूची जी राहणारे इथे इथल्या इथे जवळची जी मुलं आहेत ट्युशनला सुद्धा येतात. डे केअर तर मी चालवते, पण डे केअर बरोबर ट्युशन सुद्धा घेते. जर आपल्या आपल्यामध्ये एखादी कला असेल तर ती का दडपून ठेवायची. मला पण टीचिंग करण्याची आवड आहे, त्याच्यामुळे मग मी ते सुद्धा एक चालू केलं आहे की ज्यामुळे आपल्याकडून कोणाला तरी ज्ञान भेटेल, आपलं ज्ञान सुद्धा वाढेल आणि त्यांचं सुद्धा वाढेल. त्याच्यामुळे मग मी टीचिंग सुद्धा चालू केलं, त्याचे ट्युशन सुद्धा घेते. तर ती मुलं फाय टू सेवन येतात, काही मुलं अगदी नऊ वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी नऊ वाजल्या वाजल्यापासून ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत डे केअर चालू असतं. तर मग त्या दरम्यान जी जी मुलं येतात त्यांचं आम्ही व्यवस्थित असं केअर घेतो. त्याचबरोबर जे ट्युशनची मुलं येतात त्यांचा अभ्यास, जी डे केअरची मुलं आहे त्यांच्यासाठी ऍक्टिव्हिटीज घेतो. त्याचबरोबर ट्युशन जे आहे त्यांचं, जी अगदी पाच वर्षाचं मुलं नर्सरी किंवा ज्युनियर के जीला जात असतं, मग त्यांच्यासाठी त्यांचे पालक बाहेर ट्युशनला लावतात. तर त्याची गरज म्हणजे आमच्या इथे डे केअरला आल्यानंतर बाहेर ट्युशनला पाठवायची काहीच गरज नाहीये. तर मी स्वतः त्यांचं ट्युशन घेते. जे नेसेसरी असतं की जे त्यांना आलं पाहिजे, त्यांचं स्कूल सिलेबसनुसार सगळं त्यांना शिकवलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी ह्या डे केअरमध्ये म्हणजेच वंडर्स डे केअरमध्ये आम्ही करून घेतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगते आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. तुम्ही लवकरात लवकर वंडर्स डे केअरला भेट द्या. तिथे जा तिथे जाऊन जाणून घ्या की तुमचं मूल तिथे सुरक्षित राहू शकतं का, तुमचं मूल तिथे व्यवस्थित रमू शकतं का. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे गेल्यानंतरच कळतील, भेटल्यानंतरच कळतील. व्हिडिओच्या माध्यमातून मी इतकंच सांगण्याचा प्रयत्न करते की लवकरात लवकरात लवकर तुम्ही तिथे भेट द्या. आणि चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर नक्की सांगा. आणि जे भांडूपमध्ये राहत असतील, जे भांडूपमध्ये राहत नसतील त्यांनी शेअर करा भांडूपकरांना, त्या पालकांना गरज आहे. मी पुन्हा एकदा सांगते, हा हे जे मी चालू केलं आहे ते फक्त आणि फक्त अशा पालकांसाठी चालू केलेलं आहे ज्यांना आपल्या मुलांना सोडून ऑफिसला जायचं असतं, पण मुलांना कोण सांभाळणार, आणि विश्वासाने सांभाळण्यासाठी कुणाच्या तरी हातात देणं गरजेचं आहे. तो विश्वास तुम्ही आमच्यावर एकदा ठेवून बघा, तुमचा विश्वास अपात्र ठरणार नाही. तर नक्की भेट द्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.